ओम श्री गणेशाय नमः. ओम नारदोवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायो कामार्सिद्धये. प्रथमं वक्रतुंडाचे एकदंत द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचम षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्ताष्टमं नवमं बालचंद्रं दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं गजाननं द्वादशैतानि नामानि संध्या पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. ओम श्री गणेशाय नमः. जे बुद्धियोगा योजिले तेची पारंगत जाहले इही उभय बंदी सांडले पाप पुण्यी. जे बुद्धियोगाचा आश्रय करतात ते संसार सागराच्या पलीकडे जातात आणि त्यांची पाप पुण्याच्या चक्रातून सुटका होते. ते कर्मे तरी वर्तती परी कर्म फळा नातळती आणि याता याती लोपती अर्जुना तया. हे अर्जुना, त्यांनी कर्मे जरी केली तरी त्यांच्या हृदयात कर्मफळाची लालसा नसते, म्हणून त्यांचे जन्ममरणाचे चक्र थांबले जाते. मग निरामय भरित अपावती पद अच्युत ते बुद्धी योगयुक्त धनुर्धरा. हे धनुर्धरा, मग ते बुद्धियोगी सर्व प्रकारचे उपद्रवरहित आणि आनंदाने परिपूर्ण भरलेल्या अशा कधी न ढळणाऱ्या परमात्मा स्वरूपाला प्राप्त होतात. तो ऐसा ते होशी जय मोहाते यया सांडिशी आणि वैराग्य मानसी संचरेल. तू ज्यावेळी मोहाचा त्याग करशील त्यावेळी तू मुक्त होशील आणि तुझ्या मनात वैराग्याचा चंद्रमा उदय पावेल. मग निष्कलंक गहन उपजेल आत्मज्ञान तेने निवाडे होईल मन अपैसे तुझे. त्यामुळे तुला निर्दोष आणि गहन आत्मज्ञान प्रगट होईल. आत्मज्ञानामुळे तुझे मन सहजपणे निरीच्छ बनेल.
ते तानिक काही जाणावे का मागिला ते स्मरावे, हे अर्जुना आघवे पारुशेल. अर्जुना, तुझ्या मनाची अशी स्थिती झाल्यावर याच्या पुढे काही जाणावे किंवा मागे जाणलेल्या गोष्टीचे स्मरण करावे, या क्रिया बंद पावतील. <clears throat> इंद्रियांची संगती जे पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. इंद्रियाच्या संगतीने जी बुद्धी विषयाकडे पसरलेली असते ती बुद्धी आत्मस्वरूपाला प्राप्त झाली की सहजपणे स्थिर होते. समाधी सुखी केवळ आजे बुद्धी होईल निश्रळ, ते पावशी तू सकळ योग स्थित. समाधी सुखात ज्यावेळी बुद्धी स्थित होते त्यावेळी निष्काम कर्मयोग प्राप्त होतो. ते अर्जुन म्हणे देवा हाचा अभिप्राय आघवा, मी पुसेनाता सांगावा कृपानिधी. त्यावेळी अर्जुन म्हणाला, हे देवा, हा तुमचा सर्व अभिप्राय समजून घेण्यासाठी मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तरी हे कृपानिधी आपण तो स्पष्टपणे सांगावा. ते अर्जुन म्हणे देवा हाचे अभिप्राय आघवा, मी पुसेनाता सांगावा कृपानिधी. या बोला पार्थे म्हणतले सांग पा श्रीकृष्णा ते, काय म्हणपे स्थित प्रज्ञा ते ओळखो केवी. त्यावेळी अच्युत श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुला योग्य वाटेल ते समाधानी मनाने विचारावे. या बोला पार्थे आ म्हणतले सांग पा श्रीकृष्णा ते, काय म्हणपे स्थित प्रज्ञा ते ओळखो केवी. हे ऐकून अर्जुन श्रीकृष्ण म्हणाला, स्थित प्रज्ञ कोणाला म्हणावे व तो कसा ओळखावा हे आपण सांगावे.
आणि स्थिर बुद्धी जो म्हणिजे, तो कैशिया चिन्हे जाणिजे, जो समाधी सुख भुंजे अखंडित. ज्याची बुद्धी परमात्म्याच्या ठिकाणी स्थिर झालेली आहे आणि जो सदैव समाधी सुखात रममाण झालेला असतो, त्याला कोणत्या लक्षणांनी जाणावे? <clears throat> तो कवने स्थिती असे, कैसे निरूपे विलसे, देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. हे लक्ष्मीपती देवा, तो कोणत्या स्थितीत असतो, कोणत्या प्रकारे आचरण करत असतो, हे सर्व आपण मला सांगावे. तव परब्रह्म अवतरणु <clears throat> आजो षडगुणाधिकरणो आतो काय तेत नारायणु बोलतो असे. तेव्हा यश आणि श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर या सहा गुणांचा आश्रयस्थान असलेला श्रीकृष्ण बोलू लागले. म्हणे अर्जुना परेशी, जो हा अभिलाषू प्रौढ मानसी, तो अंतराय स्वमुकेशी करतो असे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना ऐक, मनामध्ये जी अतिशय वाढलेली विषयांची आसक्ती असते ती आत्मसुखात विघ्न निर्माण करीत असते. जो सर्वदा नित्य तृप्तो अंतःकरण भरितो परिविषया माझे पतितो जेने संगे किजे. जो सदैव तृप्त असतो, ज्याचे अंतःकरण नित्यानंदाने परिपूर्ण भरलेले असते, परंतु अशा जीवात्म्याचेही ज्याच्या संगतीने विषयात पतन होते. तो कामो सर्वथा जाये आजयाचे आत्म तोशी मन राहे, तोची स्थित प्रज्ञ होय पुरुष जाणे. तो काम ज्याच्या मनातून पूर्णपणे नाहीसा झालेला असतो आणि ज्यांचे मन सदैव आत्मसुखात रममाण असते, तोच पुरुष स्थित प्रज्ञ असतो असे जाण.
ना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगु नाही चित्ती आणि सुखाची आर्ती अळपैंजेना. नाना प्रकारची दुःखे प्राप्त झाली तरी ज्याच्या चित्तात उद्वेग निर्माण होत नाही आणि सुखाच्या इच्छेत जो अडकला जात नाही. अर्जुना तयाच्या ठाई काम क्रोधू सहजे नाही आणि भया ते नेने काही परिपूर्ण तो. अर्जुना, त्याच्या अंतकरणातील काम क्रोध सहजच नाशे झालेले असतात. तो सर्व काळी भयमुक्त असतो. विश्व चैतन्याशी एकरूप झाल्यामुळे तो परिपूर्ण असतो. जैसा ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी जो निरसुनी उपाधी भेदरहितो. असा जो अमर्याद आणि सर्व प्रकारच्या उपाधीचा त्याग करून भेदरहित झालेला असतो तो स्थित प्रज्ञ होय हे जाणावे. आजो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रो का जैसा अदमोत्तम प्रकाशा माझे न म्हणे. पौर्णिमेचा चंद्र ज्याप्रमाणे उत्तम अथवा वाईट लोकांना सारखाच प्रकाश देत असतो त्याप्रमाणे जो सर्वावर समबुद्धीने प्रेमाचा वर्षाव करीत असतो. ऐशी अविच्छिन्न समता आभूत मात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवने वेळी. अशी ज्याचे सर्व भूतमात्राविषयी अखंड समता आणि दयाळू भाव असतो आणि कोणत्याही वेळी त्याच्या शुद्ध चित्तात बदल होत नाही. गोमटे काही पावे आ तरी संतोष तेने नाभिभवे जो कटेने नागवे विषादासीन. उत्तम गोष्टी प्राप्त झाल्या तरी संतोषाने ज्याला अहंकार होत नाही आणि वाईट गोष्ट प्राप्त झाली तरी जो दुःखी कष्टी होत नाही.
ऐसा हरिख शोक रहित आजो आत्मबोध भरित, तो जाणपा प्रज्ञायुक्त धनुर्धरा. तसेच जो हर्ष शोकरहित असून ज्याच्या हृदयात आत्मबोध परिपूर्ण भरलेला असतो तोच स्थित प्रज्ञ असतो, असे अर्जुना तू जाण. आ का कुर्माची आपरी आ वाईलावे पसरी, ना तरी चावशे आवरी आपुले आपण. ज्याप्रमाणे कासव सुखामध्ये असताना आपले अवयव पसरते किंवा आपल्या इच्छेप्रमाणे आपले अवयव आपणच आवरून घेते. तैशी इंद्रिये अपैती होती, जयाचे म्हणतले करीती, तयाचे प्रज्ञा जाण स्थिती पातले असे. त्याप्रमाणे ज्यांची इंद्रिये स्वतःच्या ताब्यात असतात आणि तो जे म्हणेल त्याप्रमाणे वागत त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे समजावे. अर्जुनाने काही एक सांगे नायक कवतिक, जे विषया ते साधक त्यजते नियमे. अर्जुना, आणखी एक कौतुकाची गोष्ट तुला सांगतो. जे साधक नित्य नियमाने निग्रहाने विषयांचा त्याग करून श्रोत्रादी इंद्रियांना विषयी भयापासून आवरतात, परंतु जिभेला मात्र आवरू शकत नाहीत, त्यांना हे विषय हजारो प्रकारांनी गुंतवून टाकतात. जैशी वरी वरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालीजे, तरी कैसे निनाशू निपजे तया वृक्षा. जर एखाद्या झाडावरची वरवरची पालवी खुडून टाकली आणि त्या झाडाच्या मुळाला पाणी घातले तर त्या झाडाचा नाश कसा बरे होईल? तो उदकाचे निबळे अधिके, जैसा आडवेणी अंगे फाके, तैसा मानसी विषयो पोखे रसनाद्वारे. ते झाड मुळामध्ये घातलेल्या पाण्यामुळे आडव्या अंगाने अधिकच विस्तार पावू लागते. त्याप्रमाणे जिभेच्या द्वारा अंतःकरणातील विषय अधिकच वाढत असतात, वाढत जातात.
हेरा इंद्रिया विषय तुटे, आ तैसा नियमू नये रसहटे, जे जीवन हे न घटे येणे विना. ज्याप्रमाणे इतर इंद्रियांचे विषय प्रयत्नाने कमी करता येतात, परंतु त्याप्रमाणे जिभेचा विषय प्रयत्नाने कमी करता येत नाही, कारण ते जीवन आहे. त्याशिवाय शरीराच्या क्रिया चालत नाहीत. मग अर्जुना स्वभावे ऐशी आही नियमाते पावे, तै परब्रह्मानुभवे होणे जाईजे. हे अर्जुना, जो साधक परब्रह्माशी एक रूपतेचा अनुभव करतो त्यावेळी तो अतिशय अवघड अशा रसाच्या निग्रहाला स्वभावतः प्राप्त होतो. ते शरीर भावना सती, इंद्रिये विषय विसरती, जय सोहंभाव प्रतीती प्रकट होय. ज्यावेळी आपण ब्रह्मरूप आहोत असा अनुभव त्याला प्राप्त होतो, त्यावेळी देहाला विदेही अवस्था प्राप्त होते आणि इंद्रिये विषयांना विसरतात. हे रवी तरी अर्जुना हे आया नये साधना, जे राहटताती जतना निरंतर. एरवी अर्जुना, यांना जिंकण्यासाठी जे सदैव प्रयत्न करतात त्यांना देखील ही इंद्रिये स्वाधीन करता येत नाहीत. जया त्या अभ्यासाची घरटी, आयम नियमांची ताटी, जे मनाते सदा मुठी धरुनी आहाती. इंद्रियांना कोंडून ठेवण्यासाठी जे साधक साधनेंची घरटी बांधतात, यम नियमांचे दार लावतात आणि सदैव मनाला मुठीत धरून बसतात. तेही किजती कासाविशी, या इंद्रियांची प्रौढी ऐशी, जैशी मंत ज्ञाते विवशी भुलविका. त्या साधकांना देखील ही इंद्रिये अतिशय व्याकुळ करतात. अशा इंद्रियांची प्रौढी आहे. जसे मांत्रिकाला हडळ देखील फसवीत असते.
देखे विषय हे तैसे पावती रिद्धी सिद्धीचे निमिषे मगा कळती स्पर्शे इंद्रियाचे नी. त्याप्रमाणे पहा, हे विषय रिद्धी सिद्धीच्या रूपाने प्राप्त होतात आणि इंद्रियांच्या द्वारे साधकाला गुरफटून टाकतात. ते संधी म्हण जाये मग अभ्यासी ठोठावले ठाये आयशे बळकटपण आहे इंद्रियांचे. अशा चक्रात मन सापडले म्हणजे ते अभ्यासाने देखील जागृत होत नाही, अशी बलवत्तर इंद्रिये आहेत. म्हणून ऐके पार्था आया ते निर्दळी जो सर्वथा सर्व विषयी आस्था सांडून या. म्हणून अर्जुना ऐक, अंतकरणापासून जो सर्व विषयांची आसक्ती सोडून इंद्रियावर विजय मिळवतो तोची तू जाण योगनिष्ठेशी कारण आजयाचे विषय सुखे अंतःकरण आझकवेना. ज्याचे अंतःकरण विषय सुखाने मोहित होत नाही तोच योगनिष्ठा प्राप्त होणारा सुयोग्य आहे असे जाणावे. जो आत्मबोधयुक्तो होण्यासे सततो जो माते हृदयातो विसंबेना. त्याचे अंतःकरण आत्मज्ञानाने परिपूर्ण भरलेले असते आणि जो मला कधी विसरत नाही. एरवी बाह्य विषय तरी नाही परी मानसी होईल जरी काही तरी साधन तुझी पाही संसार असे. त्यांचे कारण अंतःकरण आत्मज्ञानाने परिपूर्ण भरलेले असते आणि तो मला कधी विसरत नाही. एखाद्या साधकाने जरी बाह्य रूपाने विषयाशी संबंध ठेवला नाही तरी सुद्धा मनात जर विषय वासनेची लालसा असेल तर त्याला संसाराची बंधने जखडून ठेवतातच.
जैसा का विषाचा लेशू आ घेतलिया होय बहुवसू, मग निभ्रांत करिनाशू जीवितासी. ज्याप्रमाणे विषाचा एक थेंब जरी घेतला तरी तो सर्व शरीरात पसरून संपूर्ण जीवनाचा नाश करतो. तैशी विषयाची शंका मनी वस्ती देखा, घातो करी अशेखा विवेक जाता. त्याप्रमाणे विषयातून सुख मिळते काय अशी शंका जरी मनात निर्माण झाली तरी अंतःकरणातील विवेकाचा ते घात करते. जरी हृदयी विषय स्मरती तरी नेहा संगा हे आपजे संगती, संगे प्रकटे मूर्ती अभिलाषाची. हृदयामध्ये नुसती विषयांचे स्मरण झाले तरी विरक्ताच्या मनात देखील आसक्ती निर्माण होते. त्या आसक्तीमुळे मनात कामाचे चित्र विचित्र आकार प्रगट होऊ लागतात. जेथ कामोपजला तेथे क्रोध आधीची आला, क्रोधी असे ठेविला संमोह जाणे. जेथे काम निर्माण होतो तिथे क्रोध आधीच आलेला असतो. क्रोधामध्ये अविचाराचा भ्रम निर्माण होतो. संमोहा झालिया व्यक्ती तरी नाश पावे स्मृती, चंडवाते ज्योती आहत जैशी. ज्याप्रमाणे प्रचंड वाहणाऱ्या वाऱ्याच्या वेगाने दिव्याची ज्योत विझून जाते, त्याप्रमाणे अविचाराचा भ्रम निर्माण झाला की स्मृती नाहीशी होऊन जाते. सूर्यास्त होण्याच्या वेळी रात्र जशी सूर्याच्या तेजाला गिळून टाकते, त्याप्रमाणे स्मृतीचा भ्रंश झाला की माणसाची अवस्था होते. मग अज्ञानांध केवळ आतेने आपलं विजय सकळ, तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माझी. मग अज्ञानाच्या अंधकाराचे साम्राज्य सर्वत्र पसरते आणि शरीरातील सर्व गोष्टींना ते बुडविते. त्यामुळे बुद्धीला विचार स्फुरत नाही आणि बुद्धी व्याकुळ होऊन जाते.
जैसे जात्यंधा पळणी पावे, मग ते काकुळती सैर धावे, तैसे बुद्धीस होती भवे धनुर्धरा. जन्मांध व्यक्तीला काही कारणामुळे पळण्याचा प्रसंग आला तर ती व्यक्ती अतिशय दीन होते आणि सैरावैरा धावत सुटते. त्याप्रमाणे बुद्धीला अनेक प्रकारचे भ्रम निर्माण होतात. ऐसा स्मृती भ्रंशू घडे, मग सर्वता बुद्धी अवघडे, ते तसमूळ हे उपडे ज्ञान जात. अशा प्रकारे स्मृती भ्रंश झाल्यामुळे बुद्धी सर्व बाजूने चक्रात सापडते, त्यामुळे सर्व ज्ञान मुळासह नाहीसे होते. चैतन्याच्या भ्रंशी शरीर दशा जैशी, तैसे पुरुषा बुद्धिनाशी होय देखी. शरीरातून प्राण निघून गेला असता शरीराची जशी दशा होते त्याप्रमाणे बुद्धी नाश झाला पाहिजे, म्हणजे पुरुषाची अवस्था होते. आ म्हणून ऐके अर्जुना, जैसा विस्फुलिंग लागे इंधना, मग तो प्रौढ झालिया त्रिभुवना आ पुरुषके. म्हणून अर्जुन ऐक, एखादी लहान ठिणगी जर लाकडाला लागली तरी मोठा अग्नी प्रज्वलित होतो आणि तो त्रिभुवनाला जाळण्यास देखील पुरतो. आ तैसे विषयांचे ध्यान आजरी विपाय वाहे म्हण, तरी एसने पतन दिवसीत पावे. त्याप्रमाणे मनाकडून न कळत देखील थोडेसे विषयाचे चिंतन घडले तरी एवढे मोठे पतन त्याला शोधित येते. <clears throat> म्हणून विषय हे आघवे, सर्वथा म्हणून सांडावे, मग राग द्वेष स्वभावे नाशतील. म्हणून सर्व प्रकारच्या विषयांचा मनापासून त्याग करावा, त्यामुळे राग द्वेष सहजच नाहीसे होतील. पार्था, आणखी एक गोष्ट आहे. पार्था, आणि काही एक, जरी नाशले राग द्वेष तरी इंद्रियाविषयी बाधक रमता नाही. पार्था, आणखी एक गोष्ट आहे. अंतःकरणातून राग द्वेष नाहीसे झाले तर शास्त्र शुद्ध मार्गाने इंद्रिय विषयात जरी रममान झाली तर ते बाधक होत नाही.
जैसा सूर्याकाश गतो रश्मी करे जगाते स्पर्शतो तरी संगदोषे काय लिंपतो तेथीचेनी. ज्याप्रमाणे आकाशात असलेला सूर्य आपल्या किरणरूपी हाताने जगातील विविध वस्तूंना स्पर्श करीत असतो, परंतु त्या वस्तूंच्या संगदोषाने तो लिप्त होतो काय? तैसा इंद्रियार्थी उदासीन आत्मरसेची निर्भिन्न जो काम क्रोधाविहीन होऊनी असे. त्याप्रमाणे विविध विषयांचे ठिकाणी जो उदासीन अनासक्त असतो, आत्मनंदात रंगून गेलेला असतो, जो कामक्रोधांचा त्याग करून जगत असतो, तरी विषयातही काही आपण पेवाचून नाही, मग विषय कवन काय बाधितील कवना. ज्याला सर्व विषयात आत्मस्वरूपाविषयी दुसरे काही दिसत नाही, त्याला विषय कोणते कोणाला आणि कशी बाधा करतील? ओ जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.